आपण त्या त्या जातींचे महापुरुष करून टाकले लोकांना हे माहिती आहे का रघुनाथ धोंडो कर्वे नावाचा माणूस धोंडो कशव कर्व्यांचा मुलगा ज्यांना समाज स्वास्थ्य नावाचा नियतकालिक सुरू केलं तेव्हा तो काळाचा इतका पुढे होता इतका पुढे होता की त्यानं सुरुवातीला संतती की जाहिरात केली कंडोम तेव्हा त्यांना अटक झाली रघुनाथ धोंडो कर्व्यांनी कुटुंब नियोजन आणि संतती नियमन याच्यावर काम करायला सुरुवात केली त्यांना अटक झाली त्यांना अटक झाल्यानंतर रघुनाथ धोंडो कर्व्यांचं वकीलपत्र घेणारा माणूस होता बॅरिस्टर बाबासाहेब आंबेडकर भीमराव भीमरावरामजी आंबेडकर ते जेव्हा निकालपत्र घेतलं तेव्हा आशिलाचे नाव आणि पत्ता आशिलाचा पत्ता भटवाडी मुंबई बाबासाहेबांचा कार्यकर्ता म्हणाला बाबासाहेब हे भटवाडी मुंबईतल्या या माणसाचं कशाला वकीलपत्र तुम्ही घेतलं बाबासाहेब म्हणाले माझा मुद्दा मानवी मूल्यांचा आहे माझा लढा मानवी मूल्यांसाठीच आहे तो भट आहे की आणखी कोणी आहे हा मुद्दाच नाही आणि म्हणून मनुस्मूर्तीचं दहन करणारे हात सहस्त्रबुद्धी आणि चित्रांचे होते महाडक्या सत्याग्रहाच्या वेळी महाडक्या सत्याग्रहाची जागा द्यायला कोणी तयार नव्हतं ती जागा दिली इक्बाह नावाच्या मुस्लिम माणसाला आणि बाबासाहेबांनी तिथे जी महत्वाची घोषणा बाबासाहेबांची होती ती घोषणा होती जय भवानी जय शिवाजी बाबासाहेबांचं गाजलेलं भाषण आहे सत्याग्रह करताना चौदार तळ्याचा बाबासाहेब असं म्हणतात की मी हा सत्याग्रह अन्यत्र करू शकलो असतो पण मी हा सत्याग्रह इथंच करतोय कारण ही रयतेच्या राजाची भूमी आहे आणि मग आमचा शाहीर म्हणतो दोनच राजे इथे गाजले या कोकण पुण्यभूमीवर एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर हे तुम्हाला कळलं पाहिजे हे तुम्हाला कळालं पाहिजे की बाबा शिवबा यांच्यामध्ये काय नातं होतं आणि ज्योतिबा अरे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीच महाराष्ट्राला सांगितली पहिल्यांदा ज्योतिराव फुल्यांनी शिवाजीचा पवाडा गायला कोणी महात्मा फुल्यांनी शिवाजीचा पवाडा महात्मा फुल्यांनी गाईपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राचा प्रेरणा स्रोत आहे हे महाराष्ट्रातल्या अनेकांना माहीतही नव्हतं ज्योतिबा बाबा शिवबा हे जेव्हा एकत्र येतं ना मग कळतं अरे हा लढा जातींचा नाहीच आहे हा लढा जातींच्या पलीकडचा मानवी मूल्यांचा लढा आहे तरी आपण त्याला जातीचा आयाम देतो आणि मग सगळी फसगत करून टाकतो हा जो आयाम आहे मानवी मूल्यांचा तो लक्षात आल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही तुम्हाला कल्पना आहे पंडिता रमाबाई तुम्हाला माहिती आहे पंडिता रमाबाई म्हणजे रामाबाई डोंगरी त्या कोकणस्थ ब्राह्मण त्या विदुषी संस्कृत पंडित महिला असूनही त्यांनी सुनील हाय कास्ट हिंदू विमेन नावाचं पुस्तक लिहिलं कारण त्यांनी सांगितलं की ज्या ही जी जात व्यवस्था आहे ती केवळ कन, कनिष्ठ जातींवर अन्याय करत नाही ती अगदी ब्राह्मण महिलांवरही तेवढाच अन्याय करते कास्ट हिंदू विमेन नावाचं पुस्तक लिहिलं तेव्हा कास्ट हिंदू विमेन नावाचं पुस्तक लिहिल्यानंतर त्यांच्यावर बहिष्कार घातला गेला त्यांना हिंदू धर्मातनं काढलं गेलं त्या ख्रिश्चन धर्मामध्ये त्यांनी प्रवेश केला तेव्हा पंडित रमाबाईंचे पुण्यामध्ये महात्मा फुले दुसरे सावित्रीबाई फुले हा लढा मानवी मूल्यांचा लक्षात घेतलं पाहिजे हा लढा मानवी मूल्यांचा आणि म्हणून मला असं वाटतं की हा लढा लढत असताना एक मला तुम्ही बोलता होते किस्सा आठवला माझ्या पुस्तकात पण तो किस्सा आहे राजेश मध्यंतरी कॉलेजमधल्या एका मुलीचा व्हॉट्सअपवर मला मेसेज आला त्यामुळे तिचा मला मेसेज आला हाय कसा आहेस तो मेसेज साधा होता पण मी वाचला असा हाय कसा आहेस तिला मी सांगितलं छान आहे छान आहे लेकिन तिचा मला पुढे मेसेज आला तू की जात कुठली अरे म्हटलं एकदम भुस्कल बरं का मी म्हटलं एकदम जात कसले म्हटलं का काय झालं तर माझा डीपी होता त्या डीपीवर मी महात्मा फुल्यांच्या स्मृती दिनानिमित्त काहीतरी भाषण करतोय असं काहीतरी तो डीपी होता तर म्हटलं काय विचारलंस नाही तू मला असं वाटलं की तू ब्राह्मण असशील असं ती मला म्हणाली मी म्हटलं बरं असं का वाटलं होतं ह्याला काय लॉजिक नाही आणि आता तसं का नाही याला काय लॉजिक नाही तर म्हणे नाही पण तू महात्मा फुलांवर कसं काय बोलतोयस म्हटलं तुझी जात कुठली आहे तर म्हणे ब्राह्मण आहे म्हट मग तुला माहिती आहे का मग तर तू महात्मा फुल्यांवरच बोललं पाहिजेस त्याने माझा काय संबंध आहे फुल्याने सगळं काम केलं ते ओबीसीसाठी बाकीच्या लोकांसाठी माझा काय संबंध आहे तिला मी म्हटलं तुला महात्मा फुलांबद्दल काय काय माहिती आहे मला सांग ते म्हणाले फार काय माहिती नाही थोडंसंच माहिती आहे म्हटलं सांग ना काय काय माहिती आहे म्हणे पहिलं म्हणजे महात्मा फुलांनी मुलींची शाळा सुरू केली पहिली हे मला माहिती आहे म्हटलं मग तुला हे माहिती आहे का त्या मुलींच्या पहिल्या शाळेमध्ये सगळ्या मुली ब्राह्मण होत्या ते म्हणे काय सांगतोस आता पुढचं सांग ते म्हणजे त्यांनी केशवपनाच्या विरोधामध्ये न्हाव्यांचा संप केला म्हटलं बरोबर केशवपन कुठल्या जातीमध्ये व्हायचं ब्राह्मण त्यातही कोकणस्थ तुम्ही काकस्पर्श पाहिला असेल साळी माळी कोळी यांच्या बायकांमध्ये केशवपनाची प्रथा नव्हती फक्त कोकणस्थांमध्ये होती कोकणस्थ बायकांचं केशवपन होऊ नये म्हणून ह्या महात्मा फुल्याने ओबीसी न्हाव्यांचा रोजगार बुडवला ते म्हणे हो बरोबर आहे म्हणजे आणखी तुला काय माहिती आहे म्हणजे त्यांनी असं काहीतरी बाहेर बोर्ड लावला होता की ज्या काही कुमारी माता होतात काही काही मुलींना काही बाकीच्या गोष्टी असल्यामुळे तेव्हा काही संतती नियमन कुटुंब नियोजन असला काही प्रकार नव्हता आणि काही वेळा त्या मुलीचं मुली शोषण बनवायचं तर अशा मुलींनी अशा मुलींनी ज्या ज्या प्रेग्नंट आहेत किंवा काय त्यांनी आमच्याकडे यावं आणि इथेच आमच्याकडे प्रसूत होऊन जावं वा। वाटल्यास बाळही इथेच ठेवून जावं असा फलक लावला म्हटलं बरोबर आहे तुला हे आहे का बेचाळीसच्या बेचाळीस प्रसूत होऊन गेलेल्या महिला ह्या ब्राह्मण होत्या म्हणजे आणखी तुला काय माहिती आहे त्यांनी एका विधवेचं मूल दत्तक घेतलं ब्राह्मण विधवेचं मूल दत्तक घेतलं आता काय माहिती तुला म्हणे काहीच नाही आता तू तूच मला सांगितलं चार गोष्टी सगळ्या ब्राह्मणच आहेत महात्मा फुले यांनी सगळं काम ब्राह्मणांसाठीच केलं आता काय म्हणणार तू मुद्दा असे मी तुम्हाला हे सांगतो यासाठी की आपण सुद्धा अनेकदा जाती अंताचा हा विचार न करता या महापुरुषांना विशिष्ट ज्यामध्ये जातीमध्ये अडकवतो हा विचार पूर्णपणे मानवी मूल्यांचा विचार होता जाती अंताचा विचार होता या अंगाने जेव्हा आपण या सगळ्या गोष्टींकडे बघू लागतो मग आपल्याला कळतं की अरे हा विचार फार पुढचा विचार आहे फार वेगळा विचार आहे आणि म्हणून मी जे तुम्हाला म्हणतोय मगाशी फुले शाहू आंबेडकर गांधी नेहरू आंबेडकर हा विचार भारताची कल्पना आयडिया ऑफ इंडिया मांडत असताना आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की हा विचार नक्की कुठला आहे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मला पूर्णपणे खात्री आहे कितीही संकट आली कितीही आव्हानं आली तरी सुद्धा आपण ते आव्हानं परतवून लावू याची मला पूर्ण खात्री आहे बाबासाहेब असे म्हणाले होते एक काळ असा येईल की सगळे विकले जातील तरीही भारताचं संविधान सुरक्षित राहील आणि भारत दिमाखात झेपावेल कारण माझा इथल्या सर्वसामान्य माणसांवर विश्वास आहे